जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नाव ऐकताच आमचं रक्त सळसळतं. मग विचार करा, ज्या राजामध्ये साक्षात शिवशंभूंचं रक्त वाहिलंय, ज्या राजाचा वाघाच्या छाव्यापोटी जन्म झालाय, तो राजा अर्थातच शिवाजी महाराजांचे नातू आणि संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज नसतील का धुरंधर राजकारणी? आम्हाला इतिहासाचं वास्तव्य स्वीकारता आलं पाहिजे. खरं तर रणांगणी तलवार गाजवणं, युद्ध करणं, रक्तपात करणं म्हणजे इतिहास नव्हे. छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे की प्रत्येक युद्ध हे तलवारीच्या पात्यावर जिंकता येत नाही, तर काही युद्ध हे बुद्धीच्या जोरावर जिंकावी लागतात. मान्य आहे, शाहू महाराजांनी रणांगणी तलवार गाजवली नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच विचार त्यांनी मनी रुजवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वप्न बघितलं होतं स्वराज्याचा साम्राज्यात विस्तार करायचं, ते स्वप्न शाहू महाराजांनी पूर्ण केलं आणि अखंड हिंदुस्थानावर तब्बल 42 वर्षांचा राज्यकारभार केला. अखंड हिंदुस्थानावर 42 वर्षांचा राज्यकारभार करणारा मराठ्यांचा एकमेव नृपती म्हणून शाहू महाराजांची इतिहासाच्या पानावर एक ओळख निर्माण झाली. हा शाहू महाराजांचा 42 वर्षांचा राज्यकारभार आणि त्यांचा इतिहास पुढे यावा यासाठी गेली 3 वर्ष झाले हिंदनृपती छत्रपती थोरले शाहूमहाराज पालखी सोहळा समितीमार्फत दिनांक 17 मे ते 18 मे त्यांचं जन्मगाव गांगवली ते राजधानी सातारा असा पालखी सोहळा काढण्यात येतो. याही वर्षी दिनांक 17 मे ते 18 मे 2025 रोजी शाहू महाराजांचा पालखी सोहळा काढण्यात येणार आहे. तरी मी समस्त शिवशंभू शाहू भक्तांना आव्हान करेल, या पालखी सोहळ्यास नक्कीच या, कारण हे कार्य तुमच्या आमच्या घरचं नाहीये, तर हे कार्य छत्रपतींचं आहे आणि हा सांगावा महाराजांनी धाडलाय. तर मग येताय नवं, यावंच लागतंय. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज.